शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूर शहर शाखेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची जयंती आज तिथीनुसार साजरी करण्यात आली. तिथीनुसार येणाऱ्या संभाजी महाराज जयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठानच्या वतीनं रुईकर कॉलनी इथं संभाजी महाराज पुतळ्याजवळ विविध कार्यक्रम पार पडले. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची आज तिथीनुसार ज्येष्ठ शुद्ध द्वादशी जयंती, आंग्ल दिनांक सात जून वार शनिवार आज जयंती. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूरच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही रुईकर कॉलनीतील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या मूर्तीची नित्यपूजा सकाळी सात वाजता अभिषेक करून करण्यात आली. यानंतर सामूहिक प्रेरणामंत्र, ध्येयमंत्र आणि आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी लिखित संभाजी सूर्य हृदय श्लोक पठण करण्यात आलं. शेवटी पेढे वाटप करण्यात आलं. यावेळी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या मूर्तीजवळ फुलांची भव्य अशी सजावट करण्यात आली होती, अशी माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूर शहर कार्यवाहक आशिष लोखंडे यांनी दिली. यावेळी नितीन काळे, साहिल सावंत, मयुरेश धनाळे, पवन देसाई, गोवर्धन समगे, कार्तिक मिरजकर, श्रेयश खांडेकर, सचिन पाटील, राजू चव्हाण सर्व धारकरी उपस्थित होते.